दान करा रक्ताचे, वाचेल आयुष्य एखाद्याचे. दैनिक प्रभातने केलेल्या या आवाहनाला रक्तदात्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत रक्तदान केलंय. शहरात उन्हाचा चटका वाढलेला असताना रक्तदान शिबिराला आवर्जून उपस्थिती दर्शवत 100 दात्यांनी रक्तदान करून शिबिर यशस्वी केलंय. रक्तदानाच्या या शतकोत्सवात युवकांचा सहभाग देखील अधिक होता. दैनिक प्रभातचे व्यवस्थापकीय संचालक आनंद गांधी यांच्या संकल्पनेतून या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी नारायण पेठेतील प्रभातच्या मुख्य कार्यालयातील सभागृहात हे रक्तदान शिबिर यशस्वीरित्या संपन्न झालं. रक्तदान ही जनसामान्यांची सेवा, त्याला ना नाती ना जात धर्म, त्यामुळे रक्तदान म्हणजे ईश्वर सेवा. या युक्तीनुसार सकाळी 9 वाजल्यापासून दात्यांनी रक्तदानासाठी गर्दी केली. सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू असलेल्या या शिबिरामध्ये जवळपास 137 इच्छुक दात्यांनी नोंदणी केली. त्यातील 100 जणांनी रक्तदान केलं, तर अन्य व्यक्तींना हिमोग्लोबिन कमी तर रक्तदाब कमी अधिक असल्यामुळे रक्तदान करता आलं नाही. सकाळी 9 वाजल्यापासून दात्यांनी रक्तदानासाठी प्रभातच्या कार्यालयातील सभागृहात गर्दी केली. दुपारपर्यंत 52 पेक्षा अधिक रक्तपिशव्या संकलित झाल्या. त्यानंतर तरुणांसह नागरिकांच्या वाढत्या संख्येने 100व्या रक्तदात्याची नोंद होताच डॉक्टर, कर्मचारी यांसह प्रभातच्या कर्मचाऱ्यांकडून टाळ्या वाजवून दात्यांचं अभिनंदन करण्यात आलं. यावेळी प्रत्येक रक्तदात्याला प्रमाणपत्र, स्वदेशी रोप आणि गुलाब पुष्प देऊन वृक्ष लागवडीचा संदेश प्रभात परिवाराकडून देण्यात आलाय. या प्रसंगी प्रत्येक रक्तदात्यानेही आनंद व्यक्त केलाय.
आज जगामध्ये प्रत्येक तिसऱ्या सेकंदाला माणसाला रक्ताची गरज लागते, तर तुम्ही हा जो उपक्रम केलेला आहे तो अतिशय कौतुकास्पद आहे आणि लोकांना मार्गदर्शनपर ठरतोय. सर्वप्रथम मला फर्स्ट सोडणार यांना असं सांगायचं आहे की रक्तदान ही अतिशय सोपी प्रक्रिया आहे, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा जीवाला धोका नसतो. दर 4 महिन्यांनी माणूस रक्तदान करू शकतो आणि त्यातून त्याला वैद्यकीय दृष्ट्या देखील खूप सारे चांगले बेनिफिट्स मिळतात. त्यामुळे रक्तदान करून देखील जो रक्तदाता असतो तोच जास्त बेनिफिटमध्ये असतो आणि शिवाय समाजाप्रती एक ऋण फेडण्याचा जो हा एक उपक्रम आहे, त्यात प्रत्येक मानवानी, प्रत्येक मनुष्य जातीने यामध्ये सहभागी झालं पाहिजे असं माझं प्रांजळ मत आहे.
माझं नाव सुनेत्रा धनंजय बालवणकर. माझं वय आहे 50 पूर्ण आणि आत्तापर्यंत मी 54 ते 55 वेळा ब्लड डोनेट केलेलं आहे. प्रत्येक वेळी मला ब्लड डोनेट केल्यानंतर खूप समाधान मिळतं.
तर म्हणजे ब्लड डोनेशन असं आहे की परमार्थातून स्वार्थ, म्हणजे आपण ज्याला ब्लड डोनेट करतो त्याचं तर खरंच आपण जीव वाचवतो, ते एक समाधान असतं. पण दुसरं एक असं आहे की आपण प्रत्येक वेळी कुठे जाऊन ब्लड चेक करत नाही. म्हणजे रक्तदान केल्यानंतर आपल्या ब्लडचं जेवढं स्क्रीनिंग होतं तेवढं आपण एरवी कधीच करत नाही. ते स्क्रीनिंग झाल्यानंतर जर सपोज आपल्याला एखादा डिसीज असेल तर त्यांचा आपल्याला फोन येतो, म्हणजे तसं झालेलं आहे माझ्या माहितीमध्ये.
माझं नाव राजश्री कुलकर्णी. एक्सपिरियन्स खूप छान होता. म्हणजे मी बोर्ड पाहिला आणि इकडे आली तर सुरुवातीला ज्यांना भेटली त्यांनी सगळं करून घेतलं. नंतर हिमोग्लोबिन चेकअप वगैरे झालं, हेल्थ चेकअप झालं. मग नंतर त्यांनी रक्त घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर पण सगळे सारखा फॉलोअप घेत होते की ठीक आहे ना, काही त्रास तर नाही होते ना, पाणी हवं आहे का, काही हवं आहे का. मग त्यानंतर झालं, मग उठू नाही दिलं, थांब थोडी रेस्ट कर. मग परत सगळ्यांनी येऊन विचारलं की ज्यूस घे, हे घे, सगळं मला दिलं. आणि मग छान होता एक्सपिरियन्स. म्हणजे लक्ष देत होते सगळे की आलंय, होतंय असं नाही, छान प्रोसेस होतीये. मी दुसऱ्यांदा रक्तदान केलं. खूप गरजेचं आहे. म्हणजे आपण आता निरोगी आहे, आपल्यात रक्त आहे, आपण देऊ शकतो. पण जेव्हा कोणाचा ॲक्सिडेंट होतो तेव्हा आपण रक्त देतो, येऊन देतो, सहज देतो, पण तेव्हा कोणाचं तरी आयुष्य वाचू शकतं. आणि ते कदाचित आपल्या घरचे पण असू शकतात, आपल्या जवळचे पण असू शकतात. आज आपण कोणाला तरी वाचवलं तर उद्या कोणीतरी आपल्याला वाचवेल, आपल्या माणसांना वाचवेल.
अतिशय चांगला अनुभव होता. म्हणजे आम्ही आज डिसाईडच केलं होतं की दोघांनी रक्तदान करायचं, कारण मुलाचा वाढदिवस आहे, त्यामुळे ठरवलेलंच होतं की आज रक्तदान करू. माझं अनफॉर्च्युनेटली झालं नाही, पण यांना करता आलं याचा आनंद आहे की एक चांगलं कार्य मुलाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने करता आलं, याचा खूप आनंद आहे.